बघूया. मंडळी, पंढरपुरातून पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत. म्हणजे आता चाललो आहे आम्ही दिंडीरवानामध्ये. तर चला आमच्यासोबत राहा, आपण दिंडीरवानामध्ये जाऊन येऊया. हे सरळ चला, सरळ चला, हे इकडून ते दिंडीरवानामध्ये काय ओटी वगैरे भरतील. ह्या सर्व महिला पण जात आहेत आणि सर्व मुलं. आज आम्ही सर्वजण चाललो आहे आता दिंडीरवानामध्ये. तर जरा त्याला फुगडी बिगडी बघूया तिथं कशी मस्त घालतात फुगडी दिंडीरवानामध्ये. rukmini मातेच्या मंदिरामध्ये जाऊया. चला, आपण तांबड्या मारुतीच्या इथं आता आलोय. हे जे मंदिर आहे तांबड्या मारुतीचं मंदिर आहे. थोडं दर्शन घेऊया तांबड्या मारुतीचं. मंडळी, संध्याकाळचा वेळ आहे आणि सर्व महिला मंडळ तुम्हाला पाहताय बघा, बरेचशा महिला मंडळी आहेत. सर्व आता चालल्यात rukmini मातेच्या मंदिराकडे दिंडीरवानामध्ये. ओटी वेणी असं सर्व मिळून असं rukmini मातेसाठी घेऊन चाललेत. गर्दी बघा किती आहे, पूर्ण इकडं लाईन लागले. सगळ्या महिला मंडळी आले, त्यांना पण लाईनमध्ये उभं राहावं लागणार आहे. किती लांब आहे बघा रांग, आणि ह्यांना इथे नंबर लागला आहे. ह्या इथे थांबतेत. आता किती वेळ जातो का माहित नाही, कमीत कमी मला वाटतं तासभर तरी जाणार, तास दीड तास जाईल ह्यांना. मंडळी, समोरच आहे chandrabhaga आणि chandrabhaga च्या तीरावरती समोरच आहे rukmini मातेचं मंदिर. बघा महिला मंडळी सर्व कशी फुगड्यामध्ये दंग झालेला आहे बघा. मंडळी, जे गाणी गायली जाते ना त्याप्रमाणे असं वाटतं की बरीचशी महिला मंडळी ही कोकणातलीच असणार आहेत. आपण थोडा वेळ विचारूया कुठले आहेत. जास्तीत जास्त मला वाटतं ही सर्व मंडळी पेहरावावरून तर वाटतात की या सर्व महिला भगिनी आहेत ना, महिला मंडळी सर्व कोकणी वाटत आहेत बघा.
तर मंडळी मी तुम्हाला बोललो ना, ज्या गाणं होते त्याच्यावरून बोलू मी कोकणातल्याच महिला मंडळी असणार. ते ह्या का त्या का ताई आहेत ते गाणं म्हणत होत्या. तुमचं नाव कसं हो? सुमन. गाव? दाभीळ, प्रतापगडच्या पायथ्याशी गाव बोलले ते बरं, तुमची फुगडी बघून मस्त मजा आली हा. वाटतं की नाही माहेरी आल्यासारखं? हा, कसं वाटतंय एकदम?
छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
असं वाटतं की माहेरातच आपण आहे ना?
माहेर खरंच आहे आम्हाला वाटतंय, म्हणजे आम्हाला सगळं विसरून ताण भूक सगळी हरपून जाते आमची.
हा, ते पाहिलं आता गाणं म्हणत होतात मस्त की दंग झाला होता सगळ्या. सावकाश सावकाश. हा हा, इथं उभी राहा, इथं उभी राहा, पडशील. हा हा
राधाकृष्ण.
हा थांबा.
बसा इकडे बाय बाजी. बघूया मंडळी, जाऊबाईंची फुगडी आहे. कोण जाऊबाई हरते, कोण जिंकतं बघूया. शेवटपर्यंत कोण टिकतं बघूया. हो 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 हो. तर मंडळी आताशा लाईनमधून ह्या आलेले आहेत बघा रियाने. चला दर्शन घ्या.
असते ना.
मंडळी, त्या माऊली कुठून आल्यात आपण विचार. कुठून आले तुम्ही म्हटलं?
pandurang आची एकादश असते का, त्या टायमाला आम्ही आळंदीतून बार्शीच्या दिवशी निघतो.
हा हा
तर इथं माऊलीच्या एकादशीला पंढरपुरात पोचतो.
हा. किती दिवस लागतात तुम्हाला यायला आळंदीतून?
आम्हाला 15 दिवस इथं येतो.
माऊलीच्या आळंदीतील त्या माऊली आहेत.
आम्हाला आळंदी बी माहेर आहे आणि pandharpur बी माहेर आहे.
वा मंडळी, त्या आळंदीतल्या माऊलीने रियाकडे बघा तुळशी वृंदावन दिलं. काय आलं? वा मंडळी, आता आमच्या सर्व ज्या महिला मंडळी आहेत त्या सर्व सामील होत आहेत फुगडीमध्ये. या हात फुगडी काय झपोरी की हात फुगडी असं काहीतरी म्हटलं जातं.
त्या घटघट करतायत. तेव्हा मामी गेली, मामी बघ गेली. आता चला यांच्या बरोबर, चला अशी लाईनीत आहे बघ.
pandurang भेटतो.
बरोबर आहे तुमचं.
मंडळी, दिंडीरवानातून आता चालू आहे. मस्त दर्शन पण अगदी व्यवस्थित झालं. थोडी रांग होती, गर्दी होती, पण दर्शन झालं. फुगड्या पण मस्त घातल्या, अगदी मनसोक्त अशा नाचल्या आहेत महिला. आणि आता आम्ही चाललोय रूमच्या दिशेने.